मला काय धर्मवीर दोन हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे चित्रपट अजूनपर्यंत पाहिलेला नाही पण लवकरच पाहणार आहे पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर टूच्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेला आहे ज्या पद्धतीने घाण्याला राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षान शिवसेनेमध्ये करत होती त्याचं कुठे नाही तरी वस्त्रहरण धर्मवीर टू मध्ये झालेलं असं मी ऐकतोय चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन त्यांचं खून झाल्याच्या खून झाल्याची चर्चा आहे संजय सिरसाट यांनी तसा आरोप केलाय आता तो संशय आहे पण तो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकल्याच्या सुपाऱ्या दिलेल्या राज साहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव माध्यमातून झालेलं एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते स्वतः सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता म्हणजे आनंदिघेच्या पण काळामध्ये दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं म्हणजे साहेबांच्या राणे साहेब राज साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद निघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयची सुई येते आहे तर कधी ना कधी तरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना आपल्या राजकीय अंतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत म्हणून को इशारा कापली आहे सर उद्धव ठाकरे ठाकरे मला चार घटना चार शिवसैनिकांबद्दल सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेल्या सौरव नाणे साहेबांनी ते सांगितलंय एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलं आणि धर्मवीर टू पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्स मधून उद्धव ठाकरे शेवट घेणार नाही तरी तरी विचारा ना भास्कर जाधव